नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण आषाढ महिन्यात बनवल्या जाणाऱ्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर या तिखट पुऱ्या आणि गोड कापण्या आषाढ महिन्यात बनवल्या जातात. तर ही पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे आणि यालाच काही जण आकाड तळणे असे सुद्धा म्हणतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये सोललेल्या लसणाच्या पाकळ्या सात ते आठ घेऊयात. त्यानंतर कमी तिखटवाल्या दोन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून यामध्ये टाकायच्यात. त्याचबरोबर पाव चमचा जिरेसुद्धा यामध्ये टाकूया आणि या तिन्हीचं वाटण तयार करून घेऊयात. तर हे वाटण तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, परंतु हे थोडंच असल्यामुळे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. जर या तिखट पुऱ्यांमध्ये हिरवी मिरची तुम्हाला टाकायची नसेल तर फक्त लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये कुटून घेऊ शकता आणि हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकू शकता. तर लसूण, हिरवी मिरची आणि जिरेचं वाटण इथे मी तयार करून घेतलंय. आता तिखट पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळायला घेऊयात. तर ह्या आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. तर हे स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घेतलं. त्याचबरोबर स्वच्छ असं चाळून अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि आता तसेच अर्धी वाटी बेसन पीठ सुद्धा चाळून या ठिकाणी घ्यायचं आहे. आता ही तिन्ही पीठ घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा पांढरे तीळ टाकूयात. तर इथे मी पॉलिश न केलेले पांढरे तीळ वापरते आणि आता त्याचबरोबर अर्धा चमचा या ठिकाणी ओवा टाकायचा आहे आणि ओवा टाकताना अशा प्रकारे हातावर चोळून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा छान असा फ्लेवर पुऱ्यांना येतो. आणि आता आपण जे तयार केलेलं वाटण होतं, मिरची, लसूण पाकळ्या आणि जिरीचं जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये टाकूयात. तर तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट या ठिकाणी टाकू शकता. आणि त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची, तसेच चवीनुसार मीठ टाकू. आता पिठामध्ये हे टाकलेलं सर्व साहित्य हाताने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. आणि हे कोरडे साहित्य हाताने मिक्स केल्यानंतर यामध्ये हळूहळू पाणी ओतायचे आणि याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आणि या पिठाचा गोळा मळताना आपण कणिक ज्या पद्धतीने मळतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि जास्त सैल असा गोळा नाही मळायचा, थोडासा घट्टच मळायचा आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी ओतत ओतत याचा गोळा मळून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीचे हे पीठ मळून घ्यायचे आणि आता पाच मिनिट हे पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर पाच मिनिट हे पीठ भिजण्यासाठी मी साईडला ठेवून दिलं होतं. आता झाकण काढून चेक करूया, पीठ छान भिजलेलं आहे. आता वरून थोडंसं तेल लावून हे पीठ मऊ करून घेऊयात.
आणि आता पीठ छान मऊ झाल्यानंतर याचा एक छोटासा गोळा घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीचा थोडंसं त्याला पीठ लावायचं जेणेकरून तो चिकटू नये आणि छोटीशी पुरी लाटून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर एखाद्या ग्लासने किंवा एखाद्या काराशा टोपणाने सुद्धा आपण याची पुरी कट करून घेऊ शकतो, त्यामुळे सर्व पुऱ्या एकसारख्या दिसतील. तर पुरी किती जाड आहे तुम्ही बघू शकताय. आणि आता ही लाटलेली पुरी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि सर्व पुऱ्या सुरुवातीला आपण लाटून घेऊयात. तर इथे मी थोड्याच प्रमाणामध्ये पुऱ्या बनवते, त्यामुळे सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. परंतु तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर तळत तळत सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आणि आता आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. त्यासाठी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये एक पुरी तळण्यासाठी सोडायची. तर हे बघा तेल चांगलं तापल्यामुळे पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर पटकन वर आलेली आहे. आता पुरी पलटून घेऊयात. आणि पुरी थोडीशी जाड ठेवल्यामुळे बघा कशी टम्म फुगलेली आहे आणि त्याचबरोबर थोडीशी जाड असल्यामुळे ही पुरी सॉफ्ट सुद्धा होते. परंतु तुम्हाला जर कडक पुरी हवी असेल तर तुम्ही पातळ पुरी लाटू शकता. पा-, पातळ पुरी लाटल्यामुळे पुऱ्या कडक होतात. आणि ह्या पुऱ्या फक्त आषाढ महिन्यातच नाही तर इतर वेळी सुद्धा म्हणजेच प्रवासात जाताना सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या लाटून नेऊ शकता. पाच ते सहा दिवस ह्या पुऱ्या आरामात टिकतात आणि ही पुरी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आणि आता लगेच दुसरी पुरी तळण्यासाठी टाकूया आणि सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा ही सुद्धा पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आषाढ महिन्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या तिखट पुऱ्यांच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत आणि लवकरच गोड कापण्यांची रेसिपी सुद्धा आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.